अहिल्यामाई तेजस्विनी, विवेकतेची तिची वाणी, शुद्ध अंतरी विचारसरणी, सदाचारी साधी राहणी, अचूक निर्णयी न्यायदानी, प्रजाहितदक्ष शूर मर्दानी, परमेशमणी श्रद्धास्थानी. इतिहास साक्षी असतो महानतेचा, अतुलनीय, असामान्य, अपूर्व कार्याचा आणि उत्तुंग अशा वैचारिकतेचा. पुण्यश्लोक, राजमाता, धर्मरक्षक, तेजस्विनी अशा उपाधींनी ज्यांचा उल्लेख होतो. रत्नासारखी तेजस्वी, ईश्वरनिष्ठ, धर्मरक्षक, विचारकर्ती आणि त्या काळात शिक्षित, निर्णयक्षम, करारी अशा अनेकांगी व्यक्तिमत्वाच्या, अद्वितीय व्यक्तिमत्वाच्या अहिल्याबाई होळकर, त्यांच्या अंगी असणारे गुण वाखाणण्यासारखे आहेत. गृहकर्तव्य सांभाळून स्त्री देश कार्य सांभाळते तेव्हा सह्याद्रीच्या दुर्दम्य पहाडीप्रमाणे सदैव पुढील पिढीला प्रेरणा देत राहते, प्रकाश देत राहते. त्रिशक्तीला त्रिशतकापूर्वीचा इतिहास सांगतो अहिल्यामाईंचा जनविकास. त्रिशतकापूर्वीचा इतिहास सांगतो अहिल्यामाईंचा जनविकास. आजही होतो आहे त्यांचा अभ्यास, त्यांच्या कर्तृत्वाचा अभ्यास. त्रिवार अभिवादन या थोर कर्तृत्वास, त्रिवार अभिवादन या थोर कर्तृत्वास.